निवडणुकांच्या रणधुमाळीत सध्या एक प्रकरण रोज चर्चेत आहे. ते प्रकरण म्हणजे कर्नाटक सेक्स स्कँडल. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू आणि कर्नाटकातल्या हसन मतदारसंघाचे जेडीएसचे खासदार प्रज्वल रेवण्णा यांना महिलांवर अत्याचार केल्याचे 3000 व्हिडिओ समोर आल्याचं सांगितलं जातं. विशेष म्हणजे रेवण्णा हसन मतदारसंघातून एनडीएचे उमेदवारी आहेत. यामुळेच विरोधकांकडून भाजपवर जोरदार टीका करण्यात येते. यातच हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर प्रज्वलनं भारत सोडून जर्मनीला पलायन केल्याचं समजतं. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला देश सोडून जाण्याची परवानगी केंद्र सरकारनं कशी दिली असा प्रश्न काँग्रेसकडून विचारण्यात येतोय. तर या प्रकरणाची जबाबदारी कर्नाटक सरकारची असल्याचं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. त्यामुळे आता प्रज्वलला भारतात आणण्याची जबाबदारी केंद्राची की कर्नाटक राज्याची असाही एक प्रश्न उपस्थित होतोय. आता या प्रकरणात आंतरराष्ट्रीय संघटना इंटरपोलकडून प्रज्वलला ब्लू कॉर्नर नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे प्रज्वलला भारतात आणण्यासाठी वेग आल्याचं म्हटलं जात आहे. आता ही ब्लू कॉर्नर नोटीस म्हणजे नेमकं काय? यामुळे प्रज्वल रेवण्णा खरंच भारतात येऊ शकतो का? प्रज्वलला भारत सोडून जायची परवानगी कशी मिळाली? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण आणि त्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप काय आहेत ते बघूया. कर्नाटकात 26 एप्रिलला हसन लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झालं. या मतदानाच्या 2 दिवस आधी महिलांवरील अत्याचाराचे काही व्हिडिओ समोर आले. यामध्ये हसन लोकसभेचे भाजप जेडीएस युतीचे उमेदवार प्रज्वल रेवण्णा यांचा समावेश असल्याची बातमी माध्यमांनी दिली. 26 एप्रिलला मतदान पार पडल्यानंतर त्याच दिवशी कर्नाटकच्या महिला आयोगानं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. त्यानंतर सिद्धरामय्या यांनी 27 एप्रिलला SIT स्थापन करून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. 28 एप्रिलला रेवण्णाच्या घरी घरकाम करणाऱ्या एका महिलेनं प्रज्वल रेवण्णा आणि त्याचे वडील HD Revanna यांच्यावर अत्याचार केल्याचे आरोप करत तक्रार दाखल केली आणि यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. महिलेच्या तक्रारीनंतर प्रज्वल रेवण्णा आणि त्याचे वडील HD Revanna यांच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. पण 26 एप्रिलला मतदान झाल्यानंतर आणि SIT स्थापन होण्याच्या मधल्या काळात प्रज्वल रेवण्णानं भारत सोडून जर्मनीला पलायन केल्याचं समोर आलं. यावरून काँग्रेसनं JDS आणि भाजपवर आरोप करायला सुरुवात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहांना या प्रकरणाची 6 महिन्यांपूर्वीच माहिती होती, तरी त्यांनी प्रज्वल रेवण्णाला तिकीट का दिलं असा सवाल अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनाते यांनी केला. तर प्रज्वलला भारत सोडण्यापासून पंतप्रधान मोदींच्या सरकारनं का अडवलं नाही असा सवालही प्रियंका गांधींनी आसामच्या धुब्री इथल्या प्रचारसभेत केला. याला भाजपकडूनही प्रत्युत्तर देण्यात आलं. हा प्रश्न राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळे त्यांनी यावर कोणतीही कारवाई का केली नाही असा प्रश्न करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रियंका गांधी आणि काँग्रेसला टार्गेट केलं. तसंच हे प्रकरण खूप गंभीर असून भाजपचा या प्रकरणाच्या चौकशीसाठी पूर्ण पाठिंबा असल्याचं शहा यांनी म्हटलं. कर्नाटक काँग्रेसचे प्रभारी रणदीप सिंग सुरजेवाला यांनीही मोदींना रेवण्णाच्या या प्रकरणाबद्दल माहिती असताना परराष्ट्र मंत्रालयानं त्यांना देश सोडण्याची परवानगी कशी दिली असा सवाल केला.
त्यानंतर पंतप्रधान मोदींनी सोमवारी टाइम्स now नवभारतला दिलेल्या मुलाखतीत पहिल्यांदाच या प्रकरणावर भाष्य करत आपली भूमिका स्पष्ट केली. प्रज्वल देश सोडून गेला तर त्यावरून काँग्रेस आम्हाला प्रश्न कसा विचारू शकते? तिथं काँग्रेसचं सरकार असताना त्यांनी प्रज्वलला राज्याबाहेर कसं जाऊ दिलं? त्यांनी केंद्र सरकारला याबाबत माहिती द्यायची होती. हा काँग्रेसचा राजकीय खेळ आहे अशी टीका मोदींनी केली. तसंच असे अत्याचार करणाऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. महिलांवरच्या अत्याचाराचे 2 ते 3 हजार व्हिडिओ व्हायरल झालेत, ते अलीकडचे नसावेत. हे व्हिडिओ त्यावेळेस आहेत जेव्हा जेडीएस आणि काँग्रेस एकत्र होती, अशी शक्यता मोदींनी या मुलाखतीत व्यक्त केली. दरम्यान 30 एप्रिलला प्रज्वलची जेडीएस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली, तर SIT कडून प्रज्वलचे वडील HD Revanna यांना अटक केली आहे. पण या प्रकरणाचे मुख्य आरोपी आणि सूत्रधार म्हणून ज्याच्यावर आरोप होत आहेत त्या प्रज्वल रेवण्णानं जर्मनीत पळ काढल्याची माहिती आहे. त्यामुळे त्याला भारतात आणण्यासाठी सध्या प्रयत्न करण्यात येत आहेत. पण प्रज्वल रेवण्णाला भारत सोडण्याची परवानगी कशी मिळाली याबाबत परराष्ट्र मंत्रालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. प्रज्वलला जर्मनीत जाण्याची परवानगी परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आलेली नाही. प्रज्वलला व्हिसा नोटही जारी करण्यात आलेली नाही. त्याच्याकडं डिप्लोमॅटिक पासपोर्ट असल्यामुळं त्याला देश सोडण्यासाठी कोणत्याही व्हिसाची गरज नाही, असं स्पष्टीकरण परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिलं. आता डिप्लोमॅटिक पासपोर्टद्वारे प्रवास करण्याचे नियम काय आहेत ते बघूयात. मरून कलरचा हा डिप्लोमॅटिक पासपोर्ट राजनैतिक दर्जा असलेले लोक, संसदेचे सदस्य आणि परदेशात अधिकृत सेवा बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना दिले जातात. या प्रकारच्या पासपोर्टला टाईप डी पासपोर्ट असंही म्हटलं जातं. पण या पासपोर्टचा गैरवापर होऊ नये म्हणून काही अटीही घालण्यात आल्या आहेत. या पासपोर्टच्या आधारे परदेशात जाण्यासाठी संबंधित खासदाराला 3 आठवडे आधी परराष्ट्र मंत्रालयाला अर्ज करून कळवावं लागतं. याद्वारे प्रवास करण्यासाठी खासदाराला पॉलिटिकल क्लिअरन्सची गरज असते, असं 30 जानेवारी 2023च्या पार्लमेंटरी बुलेटिनमध्ये सांगण्यात आलंय. त्यामुळे प्रज्वलनं पॉलिटिकल क्लिअरन्सच्या प्रोटोकॉलचा भंग केल्याचं म्हणत त्याद्वारे योग्य ती कारवाई करण्यात येईल, असंही परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते जयस्वाल यांनी म्हटलंय. आता 2011मध्ये जर्मनीसोबत झालेल्या द्विपक्षीय करारानुसार भारताच्या डिप्लोमॅटिक पासपोर्ट धारकांना 90 दिवसांसाठी व्हिसाशिवाय जर्मनीमध्ये राहण्याची परवानगी आहे. आतापर्यंत फ्रान्स, ऑस्ट्रिया, अफगाणिस्तान, चेक प्रजासत्ताक, इटली, ग्रीस, तुर्की, इराण, स्वित्झर्लंड आणि जपान यासारखे 34 देश भारतीय डिप्लोमॅटिक पासपोर्ट धारकांना 30 ते 90 दिवसांसाठी व्हिसाशिवाय त्यांच्या देशात राहण्याची परवानगी देतात. प्रज्वलनं डिप्लोमॅटिक पासपोर्टच्या आधारे भारत सोडल्याचं सांगण्यात येत आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहित त्याचा डिप्लोमॅटिक पासपोर्ट रद्द करण्यासाठी केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला निर्देश देण्याची मागणी केली आहे. दरम्यान पासपोर्ट ॲक्ट 1967 नुसार एखाद्या व्यक्तीविरोधात समन्स बजावण्यात आलं किंवा त्याच्या विरोधात अटकेचं वॉरंट न्यायालयाकडून काढण्यात आलं तर डिप्लोमॅटिक पासपोर्ट रद्द करण्याचे अधिकार परराष्ट्र मंत्रालयाला आहेत. त्यामुळे आता प्रज्वलचा पासपोर्ट रद्द होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान प्रज्वलसाठी इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन म्हणजेच इंटरपोलकडून ब्लू कॉर्नर नोटीस बजावण्यात आली आहे. इंटरपोल ही जगातल्या 196 देशांची संघटना आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी आणि विविध प्रकारच्या गुन्ह्यांशी संबंधित माहिती देशांदरम्यान शेअर करण्यासाठी काम करते. आता भारतानं 1949 मध्ये इंटरपोलचं सदस्यत्व स्वीकारलंय. इंटरपोलसाठी नॅशनल सेंटर ब्युरो म्हणून प्रत्येक देशातली संस्था काम करत असते. सीबीआय ही भारतातली इंटरपोलची नोडल एजन्सी आहे. सीबीआयच्या विनंतीवरूनच आता इंटरपोलकडून रेवण्णा याच्या विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. इंटरपोलकडून आंतरराष्ट्रीय पातळीवर red, blue, orange, purple, green, black आणि येलो अशा प्रकारचे 7 नोटिसा जारी केल्या जातात. यातली ब्लू नोटीस फक्त तपास यंत्रणांच्या तपासासाठी आहे. ब्लू कॉर्नर नोटीसला बी सिरीज नोटीस किंवा चौकशी नोटीस अशी नावं सीबीआयच्या वेबसाईटवर देण्यात आली आहेत. अशा नोटिसांचा वापर एखाद्या व्यक्तीची ओळख पडताळून पाहण्यासाठी, त्याच्या गुन्हेगारी रेकॉर्डचा तपशील गोळा करण्यासाठी, बेपत्ता असलेल्या किंवा आंतरराष्ट्रीय गुन्हेगार असलेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी, सामान्य गुन्हेगाराच्या अंतर्गत कोणत्याही प्रकरणात वॉन्टेड व्यक्तीला शोधण्यासाठी केला जातो. आता इंटरपोलच्या नोटिसा कोणत्याही देशाच्या अधिकाऱ्यांना किंवा तिथल्या पोलिसांना गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी भाग पाडू शकत नाहीत. ही कारवाई बऱ्याच अंशी दोन्ही देशांमधील संबंधांवर अवलंबून असते. जर्मनी आणि भारताचे संबंध खूप चांगले आहेत, त्यामुळे प्रज्वलचे प्रकरण सोडवण्यासाठी जर्मन अधिकारी सहकार्याची भूमिका बजावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.